नमस्कार. नुकताच सुप्रीम कोर्टाने म्हणजेच एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अनुसूचित जाती म्हणजेच शेड्यूल कास्ट या वर्गासाठी एक निकाल दिला होता मित्रांनो. तर तो निकाल तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की अनुसूचित जातीमध्ये वर्गवारी, उपवर्गवारी करण्यासंदर्भात, म्हणजे वर्गवारी म्हणजे कशा प्रकारे की अनुसूचित जातीमध्ये जे आरक्षण आहे ते आरक्षण सरसकट सर्वांना न मिळता आर्थिक निकषाच्या आधारावर मग त्यांनी वर्गवारी करावी बा, की कोणत्या अनुसूचित जातीमध्ये कुठल्या घटकाला खरंच आरक्षणाची गरज आहे, कुठल्या घटकाला आरक्षणाची गरज नाही, अशा प्रकारे ठरवण्याचा अधिकार हा राज्य सरकारला आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं आपल्या निकालामध्ये, आपल्या निर्णयामध्ये. त्यानंतर आता त्याच्यावर काय झालं होतं बघा, लक्षात घ्या मित्रांनो, त्याच्यावर सुप्रीम कोर्टामध्ये विविध याचिका गेल्या होत्या, पुनर्विचार याचिका ज्याला आपण म्हणतो, ओके, रिपिटिशन्स. मग पुनर्विचार याचिका म्हणजे तुम्ही तुमच्या निर्णयाचा पुन्हा विचार करावा असं सुप्रीम कोर्टाला सांगण्यासाठी वेगवेगळ्या म्हणजे अनुसूचित जातीकडून किंवा समाजातल्या विविध घटकाकडून याचिका दाखल झाल्या होत्या सुप्रीम कोर्टात. आणि त्या याचिकेसंदर्भात सुप्रीम कोर्टाने एक ऐतिहासिक महत्त्वाचा निर्णय आजच्या तारखेला आजच मित्रांनो दिलेला आहे. लक्षात घ्या, एकदम ताजी सर्वात अपडेट लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणारे चॅनल म्हणजे YASHODNYAN FOUNDATION channel. मित्रांनो, या चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर्स करा. ही सर्व माहिती तुम्हाला ऑथेंटिक माहिती असते, कुठल्या प्रकारचं याच्यात थोतांड नसते आणि कुठल्या प्रकार अतिरेक नसतो मित्रांनो. जशी माहिती आहे तसा तुमच्यासमोर निकाल आम्ही सादर करत असतो. चला बघा, लक्षात घ्या, एस सी उपवर्गीकरणाचा निकाल कायम, सर्वोच्च न्यायालयाने फेरविचार याचिका फेटाळली. सर्वोच्च न्यायालयाने फेरविचार याचिका फेटाळल्यात. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी आरक्षणात होणार बदल, क्वेश्चन मार्क. हा बरं का, बदल होणार असं सुप्रीम कोर्ट नाही म्हणतात, क्वेश्चन मार्क की बदल होईल की नाही होईल हे आता आपल्याला समोर पाहायचं आहे. चला बघा मित्रांनो, बदल होणार की नाही होणार, चला समोर काय म्हणतो सुप्रीम कोर्ट, चला सर्वांनी समजून घ्या मित्रांनो. बघा लक्षात घ्या, बघा मग निकाल काय आला, आता सर्व तुमच्यासमोर जसा आहे तसा निकाल मी वाचतो आहे, सर्वांनी लक्षात घ्या. अनुसूचित अनुसूचित जातींमध्ये म्हणजे एस सी शेड्यूल कास्ट वर्गीकरणासंबंधी निकालाचा फेरविचार करण्याची मागणी, जो निकाल सुप्रीम कोर्टाने दिला होता त्याचा पुन्हा फेरविचार करण्याची मागणी करणाऱ्या याचिका, पिटिशन रिपिटिशन म्हणतो त्याला आपण, सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या आहेत. ज्या याचिका याचिकाकर्त्यांतर्फे करण्यात आल्या होत्या त्या सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या. मग फेटाळताना काय म्हटलं सुप्रीम कोर्टाने, सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, आरक्षण देताना उपवर्गीकरण करण्याचा घटनात्मक अधिकार राज्यांना असल्याचा, कोणाला अधिकार आहे? राज्यांना, घटनात्मक अधिकार राज्यांना असल्याचा निकाल, हा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय, मित्रांनो एक सदस्य नाही, दोन नाहीत, तर सात जजेसचं बेंच बसलं होतं, से सेवन जजेस बेंच त्याला आपण म्हणतो, सात सदस्य घटनापीठाकडे एक ऑगस्ट रोजी दिला होता. हा निकाल घटनापीठाने एक ऑगस्ट दिला होता. निकालामध्ये प्रथमदर्शी कोणतीही त्रुटी दिसत नाही. आता काय म्हणते supreme court आजच्या तारखेला काय म्हणतात या पुनर्विचार विचार याचिका संदर्भात की निकालामध्ये प्रथमदर्शी कोणतीही त्रुटी दिसत नाही असा निर्वाळा सरन्यायाधीश धनंजय, देशाचे सुप्रीम कोर्टाचे हे सरन्यायाधीश आहे, चीफ जस्टिस ऑफ इंडिया ज्याला आपण म्हणतो, सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई, न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती बेला त्रिवेदी, न्यायमूर्ती पंकज मित्तल, न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र शर्मा यांच्या सात सदस्य घटनापीठाने शुक्रवारी दिला. बरोबर मित्रांनो, शुक्रवारी दिला आहे. हे सात सदस्याचं बेंच बसलं होतं, त्यांनी दिला की कोणत्या प्रकारची त्रुटी दिसत नाही आहे बा, त्याच्यामुळे फेरविचार करण्याची गरज नाही आहे. तो निकाल त्यांनी कायम ठेवला स्वतःचा. यापैकी न्यायमूर्ती त्रिवेदी यांनी एक ऑगस्टच्या निकालात असहमती नोंदवली होती. म्हणजे जेव्हा एक ऑगस्टला निकाल लागला तो उपवर्गीकरणाचा, सांगितलं होतं की राज्याला अधिकार आहे, घटनात्मक अधिकार आहेत, ठीक आहे, की राज्य करू शकतात उपवर्गीकरण शेड्यूल कास्टच्या अंतर्गत. तेव्हा आपण सात सदस्य, सात जजेसच बसले होते. तेव्हा सात जजेसपैकी एक जजेस असे होते की त्यांनी त्याच्या विरोधात निकाल दिला, त्यांनी विरोध केला होता. पण आज काय म्हटलं बघा, लक्षात घ्या, या फेरविचार याचिकेसंदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे त्रिवेदीचं, त्यांनीही याचिका फेटाळण्याच्या निकालाशी सहमती दर्शवली आहे. म्हणजे आज एकमताने सातही जज एकमत झालाय, यांनी याचिका फेटाळली आहे. चला बघा, यावेळी फेरविचार याचिका खुल्या न्यायालयात सुनावणीसाठी सूचीबद्ध केल्या जाव्यात अशी मागणी करणारे अर्जही न्यायालयाने फेटाळले. ठीक आहे, दुसरा पण अर्ज फेटाळला की खुल्या न्यायालयात ओपन ओप, ज्याला आपण ओपन कोर्ट म्हणतो त्या ठिकाणी सूचीबद्ध करण्यात यावे, लिस्टेड करण्यात यावे, हे सुद्धा याचिका फेटाळली. सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर शुक्रवारी हा आदेश, ठीक आहे, ओके, सर्वोच्च न्यायालयाचं संकेतस्थळ आहेत मित्रांनो, वेबसाईट आहे, त्याच्यावर प्रस्तुत करण्यात आलेला आहे. ठीक आहे, ओके, तुम्ही सुद्धा वाचायची गरज नाही, हाच आहे जसच्या तसा मी तुमच्या समोर दिला आहे मित्रांनो. आता ते सात जजेस कोणते आहेत हे आपण पाहू, बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, हे आहेत देशाचे chief justice of India Dhananjay Chandrachud, त्यानंतर justice Manoj Mishra, justice Bela Trivedi, justice Gavai, त्यानंतर justice Vikram Nath, justice Pankaj Mithal, justice Satish Chandra Sharma. ह्याच्यापैकी त्रिवेदी जे आहेत यांनी फक्त त्याला विरोध केला होता, परंतु आज या फेरविचार याचिकेची त्यांनी पण बाजू घेत फेरविचार याचिका फेटाळली आहेत मित्रांनो. ठीक आहे, ओके, आलं लक्षात. चला, अशाच प्रकारचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ही माहिती आवडली असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या माहितीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.